अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांसह टिपू सुलतानची तुलना केली आणि हे सगळं आता congress आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांना भारी पडत असल्याची चिन्ह आहेत. कारण यामुळे आक्रमक झालेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी पुण्यामध्ये जोरदार राडा घातलाय. congress भवनाबाहेर फार तणावाचं वातावरण गेल्या काही तासांमध्ये निर्माण झालंय आणि congress आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये इथे तुफान गदारोळ झालाय. यावेळी झालेल्या दगडफेकीमध्ये काही जण जखमी सुद्धा झालेत आणि फक्त pune नव्हे तर राज्यातील अन्य काही महत्त्वाच्या शहरांमध्ये सुद्धा या मुद्द्यावरून भाजप आणि काँग्रेसमध्ये जुंपलेली पाहायला मिळते. काय काय घडतंय या प्रकरणामुळे राज्यभरामध्ये आणि नेमकं हे प्रकरण काय आहे, लगेच पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिवाय आमचं नवं व्हॉट्सअप चॅनल सुद्धा सुरू झालंय, तर तुम्हाला सगळ्या नवीन अपडेट्स, दिवसभरातील सगळ्या व्हिडिओजच्या लिंक आणि बातम्या या एकत्र पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आम्हाला व्हॉट्सअपवर सुद्धा फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि याची लिंक तुम्हाला बायोमध्ये मिळेल. टिपू सुलतानला छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष मानलं पाहिजे असं वक्तव्य काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal केलं. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी शौर्य आणि स्वराज्य असा विचार दिला, अगदी त्याचप्रमाणे टिपू सुलताननं त्यांच्याच समकक्ष काम केले. टिपू सुलतानला देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष मानलं गेलं पाहिजे असं विधान सपकाळांनी केलं आणि राज्यामध्ये राडा सुरू झाला. सपकाळांच्या या वक्तव्यामुळे भाजप आणि राज्यातील हिंदुत्ववादी संघटनांकडून आता प्रचंड आक्रमक अशी भूमिका घेतली जाते. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील सपकाळांना लाज वाटायला हवी, त्यांनी माफी मागितली पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली. तर आज पुण्यामध्ये तर भयंकर राडा झाला. प्रचंड आक्रमक झालेल्या भाजपने थेट पुण्यातील congress भवनावर मोर्चा काढत निषेध केला. त्यानंतर काँग्रेसचे कार्यकर्ते देखील भाजपला प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झाले. यावेळी पोलीस देखील मोठ्या संख्येनं congress भवन बाहेर उपस्थित होते. भाजपच्या कार्यकर्त्यांनी congress प्रदेशाध्यक्ष harshvardhan सपकाळांचा टिपू सुलतानच्या वेशातील फोटो झळकवत घोषणाबाजी केली. त्यामुळे तणावाचं वातावरण इथे प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झालं. इतकंच नव्हे तर यावेळी भाजपकडून झालेल्या दगडफेकीमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्याला आणि एका महिला पोलीस कर्मचाऱ्याला लागल्याचं, त्या सुद्धा याच्यामध्ये जखमी झाल्याची माहिती समोर येते. याच दरम्यान पुण्यातील भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी harshvardhan सपकाळांच्या विरोधामध्ये पोलिसात तक्रार दाखल केली होती. एकीकडे अशी तक्रार दाखल करण्यात आली आणि दुसरीकडे भाजप congress भवन येथे मोठं आंदोलन हे भाजपकडून छेडण्यात सुद्धा आलं. या आंदोलनापूर्वी सकाळी पतित पावन संघटनेकडून सुद्धा congress भवन इथं आंदोलन करण्यासाठी तिथले का त्यांचे कार्यकर्ते आले होते. यावेळी हर्षवर्धन सपकाळांच्या फोटोला काळं फासत त्यांचे पोस्टर देखील जाळण्यात आले. त्यानंतर पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते congress भवन येथे दाखल झाल्यानंतर त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते देखील जमायला सुरुवात झाली. खरं तर congress भवन समोर येण्यापूर्वी congress प्रदेशाध्यक्ष अरविंद शिंदेंनी आंदोलन करणाऱ्या भाजपच्या नेत्यांना इशारा दिला होता. या पतित पावन संघटनेच्या आंदोलनानंतर भाजपचे जे नेते किंवा कार्यकर्ते तिथे येणार होते त्यांना आधीच काँग्रेसकडून इशारा देण्यात आला होता. भाजपने congress भवनमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल. भाजपला लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी त्याच पद्धतीने ते आंदोलन करावं, पण जर त्यांचं उल्लंघन त्यांनी केलं तर मग या त्याचं त्या नियमांचं उल्लंघन करून जर आंदोलन करण्याचा प्रयत्न केला तर मग काँग्रेसचे कार्यकर्ते देखील शांत बसणार नाहीत, अशा पद्धतीचा इशारा हा काँग्रेसकडून पूर्वीच देण्यात आला होता. पण अखेर या सगळ्याचं रूपांतर भयंकर राड्यात झालं, कारण की भाजप प्रचंड आक्रमक या सगळ्या प्रकरणी दिसते आहे. आणि इतकं होऊन सुद्धा आता आक्रमक झालेल्या भाजपला डिवचणारं आणखी एक वक्तव्य congress प्रदेशाध्यक्ष सपकाळांनी केलेलं आहे. त्यामुळे हा वाद शमण्याची चिन्ह नाहीयेत. भाजपला निवडणुकीमध्ये tipu sultan चालतात. tipu sultan त्यांचं छायाचित्र हे महानगरपालिका निवडणुकीमध्ये भाजपच्या घोषणापत्रात होतं. माझा पुतळा जाळण्याऐवजी सावरकरांनी shivaji maharaj यायला, कावळा बसायला आणि डांग तुटायला असं जे काही वक्तव्य केलं होतं त्या अनुषंगानं त्यांचे पुतळे भाजप जाळणार का अशा पद्धतीनं सवाल केलाय. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी देखील शिवाजी महाराजांबद्दल जे एक विकृत वक्तव्य केलं होतं त्यावरून सुद्धा भाजप कोश्यारींचे सुद्धा पुतळे जाळणार का असा सवाल harshvardhan sapkal यांनी केलाय. आणि हे सगळं तापलेलं प्रकरण आता आणखी एका एक लेवलवरती नेऊन ठेवलेलं आहे. बघा, खरं तर कसं आहे की भाजप असू देत किंवा हिंदुत्ववादी संघटना असू देत, त्यांच्यासाठी tipu sultan हा एक हिंदू विरोधी, धार्मिक कट्टरतावादी आणि अत्याचारी अशा असा शासक आहे. असा शासक आहे tipu sultan ज्याने हिंदूंवर जबरदस्ती धर्मांतर केली किंवा मंदिरं नष्ट केली किंवा धार्मिक अत्याचार केले. तर दुसरीकडे विरोधक म्हणजेच congress आणि इतर काही पक्ष यांच्या मते tipu sultan हा ब्रिटिश विरोधी स्वातंत्र्य सैनिक म्हणून ओळखला जातो. त्यांच्या मते त्या टिपू सुलतानचं एक चित्र हे स्वातंत्र्य सैनिक या दृष्टिकोनातून आहे. आता राजकीय पक्ष त्यांच्या विचारधारा यांचा जर आपण विचार केला तर हे स्वतंत्र दोन दृष्टिकोन हे tipu sultan या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाविषयी दिसतात. अर्थातच हे दृष्टिकोन हे ऐतिहासिक व्याख्या, राजकीय फायदे आणि सांप्रदायिक ध्रुवीकरणावर आधारित आहेत. काही इतिहासकार हे टिपू सुलतानला बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणतात, ज्यामध्ये त्यांचा ब्रिटिश विरोधी लढा असू देत किंवा आर्थिक काही सुधारणांचा समावेश असू देत, त्यामुळे त्याला बहुआयामी म्हणून सुद्धा पाहिलं जातं. तर दुसरीकडे हिंदुत्ववादी गट मात्र हे सगळं जे काही टिपू सुलतानचं कौतुक आहे किंवा याच्या काही गोष्टी आहेत त्या पूर्णपणे नाकारतात आणि त्याला फक्त हिंदूंचा हत्यारा आणि धार्मिक कट्टरतावादी शासक अशा पद्धतीनं पाहतात. त्यामुळे जर आपण पाहिलं तर विचारधारा आणि त्या दृष्टीनं त्या कॅरेक्टर विषयी असलेली आपापली विविध मतं यावरून खरं तर पेटलेला हा सगळा वाद आहे. आता याही मुद्द्यावर आत्ता जर आपण पाहिलं तर याच मुद्द्यावरून हा वाद पेटला आणि यामध्ये आता कुणीही माघार घ्यायला तयार नाही किंवा कुणीही आपलं म्हणणं हे मागे घ्यायला तयार नाहीये आणि त्यामुळे पुन्हा एकदा भाजप आणि काँग्रेसमध्ये हा जो काही वाद आहे tipu sultan या व्यक्तिमत्वावरूनचा, तो आता गंभीर वळण घेताना दिसतोय. शिवाय हे फक्त पुण्यातच नव्हे तर राज्यातील अन्य विविध शहरांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. सपकाळांच्या विधानाचा निषेध असू देत किंवा त्या विरोधात आंदोलनं असू देत, ती सध्या राज्यातील विविध शहरांमध्ये पेट घेत आहेत आणि त्यामुळे आता हे प्रकरण नेमकं शांत कधी होणार आहे आणि कशामुळे होणार आहे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या सगळ्या प्रकरणाकडे आपलं लक्ष राहणारच आहे. याविषयीच्या राजकीय भूमिकांकडे, राजकीय नेत्यांच्या म्हणण्याकडे आणि एकंदरच यावरून नेमके काय राडे होत आहेत, काय गदारोळ होत आहेत, या सगळ्याकडे आपण लक्ष ठेवून राहू. पण या विषयावर तुमचं मत काय आहे? harshvardhan sapkal यांचं वक्तव्य, त्यांचं या कॅरेक्टर विषयी असलेलं मत, छत्रपती शिवरायांशी केली गेलेली तुलना आणि त्यावर भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांकडून आलेल्या रिॲक्शन्स याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला योग्य वाटतं, अयोग्य वाटतं? तुमची स्वतंत्र जी काही मतं आहेत ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.